चुकलं माझं, मी सकाळी तुम्हाला बोलली,
<laughs> बरं रडायची काय गरज आहे? बोलली तर बोलली, रडायची काय गरज आहे मला सांग. ए
मी बोलली तुम्हाला सकाळी लय.
बरं आता कशाबद्दल बोलली माया तर ध्यानात नाही, कारण माझ्या डोक्यात दुसरंच विचार होतं, त्यामुळं मी तुझ्याकडे लक्ष दिलं नाही. तू बोलली काय काय नाही मी ते काय ऐकलं नाही.
का खोटं बोलत? आपल्या लेकरावर येळ आली या, कुठल्या कुठली पण आई असू द्या, त्याच्या लेकरावर येळ आली ना, ती आई काय होऊन उभं राहते काय होती, ती आईच्या आईला सुद्धा सुध राहत नाही, ती आईलाच माहीत असतं. काय
बरं चिखलात उभा राहून परत पाय खालनं गुदू गुदू करते, चप्पल काढून टाकली तिकडं.
अहो वैरण न्यायची आहे म्हशीला. तुम्ही म्हणचाल काय झालं काय आहे काय नाही, तर रात्री पप्पा आलतं, तुम्हाला सगळ्याला माहीत होतं.
ये ये इकडे ये वर आणि परत जा तोड.
पप्पा आलतं, पप्पा आलं बसलं, म्हणजे रातसार बोललो बसलो, सकाळपारी गेलं. मग आपण पोराला ही थोडं दूध ही दिलं, बाच्याला माझ्या लेकराला वीस सीताफळ ही दिली, तूप पण दिलं वीस,
देवा करता दिलं बरं का, कारण आता कसं आलंय
हां दही दूध तूप सगळं दिलंय. मग तिथं महालक्ष्मी आहे आपली घरी बसवलेली, मग म्हणलं दह्या दुधानं आंघोळ पण घाला आणि लेकराला पण दूध न्या म्हणलं खातंय. पप्पा गेलं, लय रडली पप्पापाशी पण. जेवढं मन मोकळा मोकळं करा येतंय ना तेवढं मन मोकळं केलं बापापाशी, कारण की आपलं कसं आहे, बापाला बघितलं की आपल्याला काय कळत नाही, त्यामुळं बापापाशी जेवढं होतं तेवढं मन मोकळं केलं. म्हणलं बाया लेकराला बघा हे पप्पा असं झालं, शाळेलाही जातंय म्हणलं लेकरू, काय होत नाही म्हणलं पप्पा भिवू नको. आणि जसं पप्पा म्हणलं तसंच झालं. सकाळी दाद्या तोंडात म्हणला मम्मी मला लय त्रास होत नाही, मी शाळेला जातो. मग पप्पा म्हणलं जाऊ दे शाळा बुडवू नको पोराची. आणि शाळेतनं पण फोन यायला लागलं, शिवराजचं तास आहे तर लावून द्या. सकाळी गेलं बघा शाळेला, दोन्ही पण गेले, जेवलं पण नाही, बिगर जेवता गेले. ओंकारानं जेवण तर केलं पण ते टेन्शनमध्येच होतं, जेवलं नाही गेलं तसंच. जायचं आहे आपल्याला, परडी ही आणायची आहे दुसरी, ती सोडून शिना कार्यक्रम तिचा करायचा आहे सगळं. मा पत्करून मी घेतलंय, मी करते म्हणलंय सगळं काय असेल ते, आणि जी काय असेल ती व्यवस्थितच करणार आहे, त्यात काय वाद नाही. पण मनाला लय वाईट वाटलं, एवढं बेकार वाटतंय ना बोलून उपयोगच नाही. पण एक आनंदाची गोष्ट आहे,
सगळं दुःख आमच्याच वाट्याला का
काय येतंय ती माहीत नाही, पण त्या वाईटातनं पण चांगलं आम्ही दोघं मार्ग काय ना काय, थोडं तास दोन तास होते तर आमच्यात वाईट, पण त्यातनं पण आम्ही मार्ग काय ना काय काढतो दोघं. कारण की आमच्या दोघांचं नातं कसं आहे मला सुद्धा माहिती नाही. जरी आमच्या दोघात काय भांडणं झाली तरी तास दोन तासात आम्ही तासभर लागतच नाही.
विसरून जाते, अशी रडते, मग हिला मनवावं लागतं, माया करावं लागते, मस्का लावावा लागतो, आहे का नाही? ए काय आलंय पण उगा उगी का रडायला लागली? हा आता आनंदाची बातमी म्हणली नाही, आनंदाची असलं रडून काय झालं काय? अगं तू काय आनंदाची सांगायचं होतं? हा
दादू नीट झालाय.
हो का दोस्तांनो, त्याचा अंगठा जे हे आपला अंगठा आहे का आता मी तुम्हाला दाखवतोय, हे असा होत नव्हता कसलंच. दोन्ही पण एका हातात द्या सोडून मी म्हणतो झोपल्यावर अंगाखाली गावल्यावर काय तर झालं असेल, शिर दबली असेल, असं तसं वाटायचं. पण त्याचा अंगठा म्हणून असा वाकत नव्हता. आणि दवाखान्यात नेले डॉक्टर म्हणते तर काही देखील झालं नाही. काय असं म्हणजे इतकं आश्चर्यचकित होण्याजोगी गोष्ट होती. डॉक्टरनी त्याच्या मुंग्या येत होत्या, असं अंगठं दाबलं, त्या डोळ्यातनं पाणी धारा लागल्या, ओरडत होता. पण डॉक्टर म्हणले याला इथंच दिसत तर काय नाही, सूज नाही, करायचं काय?
घरी आले की अंगठा हाय असं बघते, मग जसं सूज होती तसं सुजलं अजून. पप्पा आल्यानंतर ना पप्पांनी जसं जसं मला सांगितलं बोलायला तसं तसं मी बोलली. करून टाकते म्हणलं, काही सुद्धा ठेवत नाही. आता गेलाय शाळेला, अजून दुःख दुःख आहे मनात. शाळेत काय त्याला त्रास होतोय का काय करू, किती जर मग हे केलं नाही घट काढायचंच होत नाही. हे आतडं कसलं आहे, मी कसली आहे, ह्यानी क काय काय मला कळ खरंच कळत नाही.
कसले आहे म्हणजे नेमकं काय तुझं चाललंय काय?
सणच होत नाही आता पहिल्यासारखं. कुठलं काय वाईट गेली येऊन वाटते, सण होत नाही, कारण की सण करायची ताकद संपून गेली माझ्यातनं.
आता ते नशिबाचं भोग आहे तर ते भोगावंच लागते. मग ते भलं देवाचं असू दे किंवा दुसऱ्याने लावलेला असू दे.
माझ्याच लेकरांच्या वाट्याला काय येतंय कुणास.
आता तू म्हणते तुझ्यात एवढी देवानं ताकद दिली की तू जे तुझ्या वाईट वेळ येते त्यातनं तू मार्ग काढते निघते, म्हणून देव तुझ्या मा मार्गात काट टाकतोय की ह्या संकटातनं एकदा बाहेर निघाली की हिच्या आयुष्यात परत फुलंच फुलं येते की म्हणजे आनंदी आनंद आहे, दुःख कसलं तुला येणार नाही.
तुम्ही चुकलं माझं, मी सकाळी तुम्हाला बोलली.
<laughs> बरं रडायची काय गरज आहे? बोलली तर बोलली, रडायची काय गरज आहे मला सांग. ए
मी बोलली तुम्हाला सकाळी लय.
बरं आता कशाबद्दल बोलली माया तर ध्यानात नाही, कारण माझ्या डोक्यात दुसराच विचार होतं, त्यामुळं मी तुझ्याकडे लक्ष दिलं नाही. तू बोलली काय काय नाही मी ते काय ऐकलं नाही.
का खोटं बोलताय?
नाही खरंच ऐकलं नाही. मी मामासंग बोलत होतो, माझं माझं ते विषय वेगळाच होता चालू होतं. मग तू काय बोलली काय नाही ते माझ्या लक्षात पण नाही. आता तुझ्या मनाला तू बोललेलं काय वाईट वाटत असलं तर तूच मला आता सांग ना की माझ्याकडून ही चुकी झाली, मी तुम्हाला ही शब्द बोलली, मग मला राग आला तर मी एखादी वाजवीन ना.
मी काय म्हणलं तुमच्याबरोबर माझ्या लेकरावर वेळ आली.
जरा बोलली बायको कशी बोलते त्यांना त्यांना करते तसं केलं त्यांना त्यांना.
मग ह्यात अवघड वाटण्याजोगं काय? आता तुझ्या ठिकाणी दुसरीच कोण असती तरी पण ती ही शब्द बोललीच असती, ही बो वापरलंच असतं वाक्य. हां,
नाही मी चुकीची आहे ना.
ती आता मी म्हणणार नाही.
नाही सांगाय मी जे कुठला निर्णय घेते, जे मी विचार करते, मी आजपर्यंत जे विचार केलं, जे आजपर्यंत बोलली ते सगळं चुकीचं आहे का?
हे बघ, तसं मी म्हणणार नाही. कसं असतं, कुठलाही मार्ग आता भलं तुमचे दोघीची भांडणं होती त्यामुळं त्याला माझं बी धाडस होईना की बाबा चल रे आपल्याला हे काम करायचं आहे करून टाकू म्हणायचं देखील मला ती जीभ रेटना, कारण काय बोललेली शब्द मनाला लागलेले असते, इच्छा होत नाही.
मला माझ्यापाशी भाऊजी आलतं की किती काय नाही, पण भाऊजी मला बोललं वहिनी काय झालंय एवढं म्हणलं, काय असेल ते करू, पण म्हणलं लेकरावर वाईट वेळ आली आहे आपली आपण करू, काय टेन्शन घेऊ नका एवढं बोललं. मी पण बरं म्हणलं, बाकीच काय बोलली नाही. आता किती जर केलं तर वयानं माझ्यापेक्षा मोठा आहे, पण मानानं मी मोठी आहे त्यांच्यापेक्षा, त्यामुळं मी जरी काय बोलली असली भाऊजीला वाईट वाटलं असलं काय तरी भाऊजीनं समजून घ्यावं, कारण की ते वातावरण तसं होतं. मी भाऊजीला वाईट बोलली नाही, जरी मी बोलली असली तरी भाऊजीनं समजून घ्यावं.
तू एवढं मनाला लावून घेऊ नको. प्रत्येकाचंच जीवनात काही ना काही अडचणी असते त्याच. आज तुम्ही हमरी तुमरीवाला एवढं ईशा पाय वाटणे पाय भांडायचं तरी मी तुम्हाला काय म्हणलेलो, तुमच्या बापाच नाही आमच्या बापाच आहे, आमच्या आम्ही बघतो. पण कसं असतंय आता तू काय बोलली तिनं तिच्या नवऱ्याचं कान भरलं, ती काय बोलली तू मला सांगितलं, म्हणजे दोघीची एकच गत झाली, वेगळं काय नाही. आणि भांडणाचं मूळ कारण तुम्ही दोघीच आहे, दुसरं कोण नाही.
मी
तुमच्यामुळं एवढा वाढलं किंवा भांडण झालं, पण शेवटी वाईट वेळ आल्यावर दोघं आम्ही एक झालो ना.
त्याचंच वाईट वाटतंय हो.
हां, आज तुमच्या दोन बायामुळे ती नातं झालं, भावभाव सक्क पक्क वैरी झालं.
नातं नाही नातं नाही व.
आ
मी काय तुम्ही आता आई बापाची दोन लेकरं, राहू द्या, होते त्या चुका प्रत्येकाखंड
मी तर हजार वेळा तुला म्हणलं होतं तू रडत जाऊ नको काय. आणि अक्षरशः बरं का आता तुम्हाला सांगण्याजोगं एक आहे बरं का मित्रांनो, त्या ताईचं नाव काय सांगत नाही मी, पण रात्री एका ताईनं फोन केला होता काल, त्यांनी तसा दुपारच केला होता, पण आम्ही दवाखान्यात असल्यामुळे त्यांना परत करतो म्हणलं, माझ्या लक्षात राहिलं नाही, दवाखान्यात भरपूर वेळ गेला. कारण परत त्यांनी ज्या डॉक्टरकडे आम्ही गेलतो त्यांनी तसं सांगितल्यावर आम्ही दुसऱ्या दवाखान्यात गेलो, तिथं पूर्ण त्याचं काय असेल ती नसाची चेकअप वगैरे केलं, त्यामुळं आम्हाला वेळ झाला.
वेळ जा भ्या वाटतंय की हातात मला माझ्या तर डोक्यात दुसरंच काय पण येतं बाय, म्हणजे वाईट विचार, हात हातात म्हणजे काय होतं का, हात उचलला परत जर हात नाही उचलला तर काय, असं म्हणजे विचार करून करून अक्षरशः इतकं छातीत पिळल्यागत व्हायचं, डोकं काय चालत नव्हतं.
आणि आमच्या मनात भीती लय भ्या लय बसलेलं.
त्या झिटीत कोणाला मी नीट बोलते कोणाला सरळ बोलते काय कळत नव्हतं.
तर मी तुम्हाला सांगत होते ते ताई रात्री फोन आला, आम्ही बोललो त्यांच्या संग, हे पण ऐकत होती. पण त्या ताई म्हणल्या घरातल्या लक्ष्मीला तेवढं कधी रडू देणार, पण आमची लक्ष्मी भले सुखाचा दिवस असू दे नाही दुःखाचा असू दे, सारखं त्या डोळ्यात पाणीच आहे.
कारण की मी ते दिवस भोगले तर हो, काय दिवस ते मी काढले तर मला माहित आहे.
करायचं काय? हम्म?
आता एक दिवस चांगला आलं, आता एक मागला दिवस गेलं, म्हणून मागला दिवस माणसाने विसरू नये. काय मागला दिवस कधीच माणसाने विसरू नये. देवानं दिलं म्हणून माजू नये. मन आहे की गरिबी आली म्हणून लाजू नये, श्रीमंती आली तर माजू नये. पण ती काय वेळ अशी होती माझ्यावर, देवानं माझ्या सारली ना. आई तुळजाभवानीचा आशीर्वाद माझ्यावर हाय म्हणावं लागेल. तिनं दाखवून दिलं की ती माझ्या संग हाय का नाही, ती माझ्या संग हाय, माझ्या लेकरा संग आहे, तिनं दाखवून दिलं. त्याचा एक लय आनंद, लेकराला घटीकभर त्रास झाला पण देव आमच्या संग आहे, त्याचा एक सुद्धा आनंद झाला.